नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील एजे व लीला यांची जोडी प्रेक्षकांची मनं जिंकते. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा प्रोमो शेअर केला. या मालिकेत एजे व लीला संपूर्ण परिवारासह गुढी उभारताना दिसत आहे. याच दरम्यान लीलावर गुढी पडताना दिसते, तर एजे येऊन ती गुढी धरतो. त्यानंतर फोटो काढताना लीलाच्या पदराला आग लागल्याचे दिसते. ते पाहताच एजे ती आग विझवतो. त्यानंतर लीला लढ रडताना दिसत आहे. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की आजी देवळात गेले आहेत. त्या देवाला म्हणतात, देवा मी नवस बोलले होते त्याप्रमाणे मी अभिराम व लीला ना येथे घेऊन आले आहे. आता तूच त्यांच्याकडून नवस पूर्ण करून घे. त्याचवेळी अभिराम व लीला देखील देवळात दिसतात. आजी जेव्हापासून मंदिरातून बाहेर जात असतात तेव्हा एका मुलीचा धक्का लागून त्यांच्या पूजेच्या ताटातील कुंकाची डबी खाली पडते. ती एका महिलाच्या पायाजवळ पडते. आजीचे लक्ष त्या महिलेकडे जाते तर ती दुसरी तिसरी कोणी नसून अंतरा म्हणजे एजेची पहिली पत्नी असल्याचं दिसते. तिला पाहताच आजीला धक्का बसल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. अंतराने आजीला पाहिले नसून ती डोळे बंद करून देवाची प्रार्थना करीत असल्याचं दिसत आहे. बाजूने एजे व लीला मंदिराची प्रदक्षिणा घातल्याचे दिसत आहेत. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने अंतरामुळे एजे व लीलाच्या आयुष्याला मिळणार का नवीन वळण असं कॅप्शन दिलं आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील एजे व लीलाची जोडी लोकप्रिय आहे. त्यांची केमिस्ट्री पाहण्यास प्रेक्षक उत्सुक असतात. आता मात्र अंतराच्या परत येण्याने नेमके काय घडणार हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरणार आहे.